नमस्कार. आपल्या घनघोर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हिंदुत्ववादी आणि राष्ट्रवादी विचार अत्यंत परखडपणे मांडणारे अश्विन अघोर यांचं निधन झाले. ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये ते दाखल होते. एका गंभीर आजाराने ते ग्रस्त होते. मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी आशासुद्धा दाखवली होती की ते यातून बरे होतील, पुन्हा एकदा ते त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतील. आणि त्यांच्या या आजारपणाच्या काळामध्ये त्यांना उपचारासाठी लागणारी मदत ही सुद्धा लोकांनी मोठ्या प्रमाणावर केली होती. News Danka च्या माध्यमातूनही त्यासाठी मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं. लोकांनी त्याला मोठा प्रतिसाद दिला होता. लोकांच्या सदिच्छाही सोबत होत्या. पण अर्थात नियतीसमोर कुणाचंच काही चालत नाही. अश्विन अघोर हे आता आपल्यामध्ये नाही आहेत. आमचा हा सगळा राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी विचार लोकांपर्यंत पोचवणारा एक परिवार आहे. भाऊ तोरसेकर, सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी, अनय जोगळेकर, आबा माळकर अशी सगळी आम्ही मंडळी एकत्रपणे हा विचार मांडण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. आमच्याच या परिवाराचे अश्विन अघोरसुद्धा सदस्य होते. त्यामुळे त्यांच्या जाण्याने मोठा धक्का हा आमच्या परिवाराला मिळालेला आहे. अश्विन अघोर यांच्या निधनामुळे निश्चितपणे अशा विचारांपासून सगळे जे आमचे प्रेक्षक आहेत, वाचक आहेत, ते सुद्धा मुकणार आहेत. News Danka च्या परिवाराच्या वतीने अश्विन अघोर यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या संकट काळामध्ये त्यांच्या परिवाराला सामर्थ्य लाभो, सावरण्याची शक्ती प्राप्त होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थनाही करतो. नमस्कार.